तुम्हाला राज्य विचारते, मला राजधानी सांगायची पटपट. ओके. उत्तर प्रदेश कोण सांगते? उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश.
लखनौ.
हां, बस खाली. मध्य प्रदेश, मध्य प्रदेश.
भोपाळ.
हां, अं, त्यानंतर आंध्र प्रदेश.
अमरावती.
हां, तमिळनाडू.
चेन्नई.
चेन्नई, very good. हां, कर्नाटक.
बंगळुरू.
बंगळूर, very good. Telangana, Telangana कोणाला येते? हां, सांग.
हैदराबाद.
हैदराबाद, very good. Kerala, केरळची राजधानी?
तिरुवनंतपुरम.
Very good. Goa? पं Panaji, very good.
Panaji.
Maharashtra सांगा काय?
मुंबई.
मुंबई, महाराष्ट्र मुंबई. ओके. ओडिशा, ओडिशा सांगा. ओडिशा, ओडिशाची राजधानी काय? ओडिशा.
ओडिशा कोणाचं आहे? ओडिशा भुवनेश्वर.
आ, भुवनेश्वर. हां, बस खाली. हां, त्यानंतर पश्चिम बंगाल.
कोलकाता.
कोलकाता, very good. हां, अं, सिक्कीम. गंगटोक. हां, बरोबर आहे. आता आसाम.
धीरपूर.
दिसपूर आहे आसामची. हां, बस खाली. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश.
इटानगर.
इटानगर. हां, बस खाली. नागालँड.
कोहिमा.
कोहिमा. हां, नागालँडची राजधानी कोहिमा. ओके. आता मिझोराम.
मिझोराम.
हां, येतं कोणाला? येतं का? येतं का?
आयझॉल.
हां, आयझॉल.
मिझोराम आयझॉल.
हां, व्हेरी गुड. मणिपूर झालं? हां, सांगा मणिपूर.
इम्फाल.
हां, अं, त्रिपुरा.
अक्तल.
अख्तर. कोण सांगते त्रिपुराची?
अक्तला.
नाही, कोण सांगते? बरोबर आहे, पण चुकते तुझं बोलताना. कोण सांगते त्रिपुराची? सांग.
आगरतला.
आगरतळा आहे ग, कळलं का? बस खाली. हां, त्यानंतर मेघालय झालं का? मेघालय.
शिलाँग.
शिलाँग. हां, बिहार.
पटना.
पटना. बिहार का आदमी को बराबर आता है देखो. हाँ, झारखंड.
रांची.
रांची, व्हेरी गुड. बस खाली. छत्तीसगड, छत्तीसगड येते? हां, रायपूर आहे, जयपूर नाही.
रायपूर.
हां हां हरियाणा.
चंदीगड.
हरियाणा चंदीगड. उत्तराखंड, उत्तराखंड.
येतं का?
दे
दुसऱ्या कोणाला येत असेल तर पटकन हात वर करायचंय. येतं कोणाला? उत्तराखंड. प्रत्येकाला यायला पाहिजे सगळ्या राजधानी. हां, सांग.
देहराडून.
देहराडून. हां. शिमला आपलं, सॉरी हा, पंजाब.
चंदीगड. चंद चंदीगड.
चंदीगड. बघ, इकडे या मुलांना येतंय. असं काही नाही, एकानं सांगावं, तुम्ही पण ज्याला आलं ते पटपट हात वर करून पटकन सांगायचं. दुसऱ्याच्या आधी आपण पण सांगू शकतो. पंजाब झालं. हां. हिमाचल.
शिमला.
हां, ज्याला सांगायचं तो पटकन उभं राहत आहे. ओके. राजस्थान.
जयपूर.
जयपूर. थांब, मुली मुलीने सांगितले ना, असू दे. ज्याला येते ते पटकन उभं राहून सांगायचं. हां. गुजरात.
गांधीनगर.
गांधीनगर. Very good.